पठ्ठ्या काठावर पास झाला पण गावभर चर्चा, बारावीच्या परीक्षेत सर्व विषयात 35 गुण. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता बारावीचा निकाल नुकताच जाहीर केला. यंदाचा एकूण निकाल 91.88% लागला असून मागील वर्षाच्या तुलनेत निकालात 1.49% घसरण झाली आहे. फेब्रुवारी मार्च 2024मध्ये हा निकाल 93.37% होता. राज्यात सर्वाधिक निकाल कोकण विभागाचा लागला असून त्याच्या यशाची टक्केवारी 96.74 आहे. दुसरीकडे सर्वात कमी निकाल लातूर विभागाचा असून तो 89.46% आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींनी निकालात मुलांना मागे टाकलं आहे. 94.58% मुली उत्तीर्ण झाल्या असून मुलांचा निकाल हा 89.51% आहे. मुलींच्या निकालात मुलांपेक्षा 5.7% अधिक वाढ झालेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभरातील यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक होत असताना SANGLI जिल्ह्यातील एका विद्यार्थ्याचा निकाल विशेष चर्चेचा ठरलेला आहे. आटपाडी तालुक्यातील कौठोळी गावात हेमंत किरण सटाले या विद्यार्थ्याने बारावीच्या परीक्षेमध्ये सर्व विषयांमध्ये 35 गुण मिळवत एक वेगळी चर्चा निर्माण केली आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमातील टेक्नॉलॉजी विभागामध्ये हेमंतचा विद्यार्थी आहे. हेमंत ही विद्यार्थी आहे आणि त्याने दिघंची येथील इंद्रभाग्य पद्मिनी कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं आहे. हेमंतने ज्या विषयांमध्ये परीक्षा दिली त्यामध्ये इंग्रजी, Marathi, engineering, drawing, workshop, science and calculation, trade theory आणि एम्प्लॉबिलिटी स्किल्स यांचा समावेश होता. विशेष बाब म्हणजे या सर्वच विषयांमध्ये त्याला केवळ पासिंग म्हणजेच 35% गुण मिळालेले आहेत. आता हेमंत सटालेच्या मार्क्सची जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.